या जगाच्या पाठीवर जी लोक श्रीमंत आहेत त्यांना लोक नमस्कार करतात, त्यांना लोक राम राम घालतात. गरीब असू द्या, गरीबाला कोणी विचारायला तयार नाही. बघा तुम्ही, श्रीमंताच्या घरचं कुत्रं जरी मेलं, आमदार खासदाराच्या घरचं कुत्रं मरू द्या, कुत्रं, अ आमदार खासदाराच्या घरचं कुत्रं जरी मेलं तर त्याची हेडलाईन मध्ये बातमी येते, भारत देश कृषीप्रधान देश आहे, या देशामध्ये दररोज कितीतरी शेतकरी फाशा घेऊन औषध पिऊन मरतात, पण पेपरच्या एका कोपऱ्यात सुद्धा त्या शेतकऱ्याची बातमी येत नाही. का? गरीब आहे शेतकरी. या जगाच्या पाठीवर किंमत जर कशाला असेल तर ती कशाला आहे? धनाला. जे लोक धनवंत आहेत, ज्यांच्याकडे संपत्तीचं बळ आहे, त्यांच्या पुढे सगळे लोक झुकत असतात. कशाच्या बळापुढं? संपत्तीच्या. तुम्ही कीर्तन ऐकायला महिला मंडळ, तुमचं सुद्धा उदाहरण दिलं. महाराज म्हणतात, धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, जव चाले मोठा धंदा तव बहीण म्हणे दादा. जोपर्यंत भावाचं बरं आहे, जोपर्यंत भावाचं बरं आहे, प्रत्येक सणावाराला गेल्याच्या नंतर भावाकडून काही ना काहीतरी पिशवी हिची भरून आपल्या कुठे येते? सासरला. तोपर्यंत बरं आहे. बा भावाकडं सगळं आहे हो. भावाकडून नवी साडी, एखादा दागिना, माळवा असेल, धान्य असेल, प्रत्येक दिवाळीचा सण असेल, कुठल्या सणाला हाय भावाजवळ म्हणून येत आहे. पण त्याच भावाची गरिबी येऊ द्या, त्याच भावाचे खायचे वांदे होऊ द्या, आणि एखाद्या बहिणीला ही जर बहीण गावाकडं आली आणि गावाकडं आल्याच्या नंतर त्या भावाच्या परिस्थितीमुळं तिला एखादा अलंकार नका मिळू द्या, तिला धान्य नका मिळू द्या, जी बहीण माझा दादा आहे म्हणून दादाचं भूषण सांगत असते आपल्या सासरकड, तीच बहीण आपल्या माहेराहून सासरकड रिकाम्या हातानं परत जात असताना ज्या भावाला दादा म्हणत जाते, तीच बहीण भावाजवळ धन संपल्याच्या नंतर आपल्याला काही नाही मिळाल्याच्या नंतर तीच बहीण दादा म्हणणाऱ्या भावाबद्दल आपल्या वाणीतून अपशब्द करते, बोट मोड झाले, चट जळालं का ह्याचं, चट जळालं का, गावाच्या बाहेर जाताना दावा ठोकते म्हणते. तीच बहीण कुठले, जिला एक दिवाळी भावाकडून मिळाले नाहीत नवे वस्त्र, धान्य नाही मिळालं. प्रेम कशावर आहे? प्रेम दादावर आहे खरं, प्रेम खरं भावावर आहे नाही, प्रेम खरं भावावर. प्रेम भावावर असलेल्या, भावाजवळ असणाऱ्या धनावर प्रेम आहे. धन संपलं की कुठला भाऊ कशाचा भाऊ. पण खरं सांगतो, भावाचं आणि बहिणीचं प्रेम कसं असायला पाहिजे?
भावाचं आणि बहिणीचं प्रेम कसं असायला पाहिजे हे सांगण्यासाठी या जगाच्या पाठीवर एकच उदाहरण आहे. ते उदाहरण म्हणजे भावाचं आणि बहिणीचं प्रेम कसं असलं पाहिजे असा जर तुम्हाला प्रश्न पडला तर त्याचं उत्तर असं आहे, भावाचं आणि बहिणीचं प्रेम हे माऊली ज्ञानोबाराय आणि मुक्ताबाई सारखं असलं पाहिजे. अरे सिद्ध बेटाच्या ठिकाणी राहायला इथे सिद्ध बेटाच्या ठिकाणी राहत जरी असले, अलंकापुरी सोडून सिद्ध बेट म्हणजे बराचसा अंतर आहे, तिथं राहत जरी असले तरी आपल्याला लोक संन्यासाचं कार्ट म्हणणार आहेत, आपल्या अंगावर लोक चिखल टाकणार आहेत, आपल्याला लोक वाईट बोलणार आहेत, आपली झोळी वडणार आहेत, हे सगळं आपल्या विरोधात घडणार आहे हे माहिती आहे. पण भुकेलेल्या तहानलेल्या मुक्ताबाईनं म्हणावं, दादा मला भोजनाची इच्छा आहे. भोजनाची इच्छा आहे म्हटल्याच्या नंतर आपल्या बहिणीकरता, आपल्यापेक्षा लहान असणाऱ्या बहिणीकरता माझ्या ज्ञानोबारायांनी आपल्यावर पडणारं शेण सहन करावं, आपल्याला मिळणाऱ्या सगळ्या शिव्या सहन कराव्यात, सगळं बाजूला सारून मुक्ताबाई करता अलंकापुरीमध्ये सांगितलंय संन्यासाच्या कार्ट्या परत फिरून इथं या अलंकापुरीमध्ये यायचं नाही. <coughs> अशा ठिकाणी ज्ञानोबारायांनी जाण्याकरता तयार व्हावं. मला वाटतं याला म्हणायचं बहिणीचं आणि भावाचं प्रेम. पण आज काळ एवढा पुढे गेला की बहिणी सुद्धा भावाच्या संपत्तीवर प्रेम करायला लागलेल्या आहेत, संपत्तीचं पाहून प्रेम करायला लागल्यात. संपत्तीच्या बळाची ही ताकद आहे बरं का, आणि या बळाकरता सगळे लोक बेजार आहेत. कुठलं बळ मिळवण्याकरता? संपत्तीचं. याच्याकरता बरेच लोक मरायला लागलेत हे बळ मिळवण्याकरता. तुकोबाराय, आमचा तुम्हाला प्रश्न आहे, तुमच्याकडं सत्तेचं बळ नाही, तुमच्याकडं बुद्धीचं बळ नाही, तुमच्याकडं संपत्तीचं बळ आहे का? असं महाराजांना विचारल्याच्या नंतर महाराज म्हणले, हो का, संपत्तीचं बळ जर आमच्याकडं असतं तर आम्ही असं म्हणलो असतो का? कसं
बळियाचे आणखी
आम्ही असं म्हणलो असतो का संपत्तीचं बळ जर आमच्याकडे असतं तर कसं?
आम्ही सदैव
वसुडके आम्ही सदैव
जवळ येता चोर जाके,
ती भीके
कुत्री
घर राखी, कुत्रे घर राखी,
कुत्री घर
कुत्री घर
आम्ही
सदैव आम्ही सदैव सुडके जवळी येता चोर धाके, जाऊ पुढती भिके कुत्रे घर राखी ती. तुकोबाराय म्हणले आमचं घर मोकळच असते, काय आमच्या जवळ, आम्ही सदैव सुडके आणि आमच्याकडे संपत्तीचं बळ कुठून येणार आहे. आणि खरंच महाराज असे अनेक अभंग आहेत. म्हणले केवढी परिस्थिती आमची बेकार आहे. तुकोबाराय म्हणले देव जर आमच्याकडे आला, अगर कुणी पाहुणे जर आले, पाहुणे घरासे आज आले ऋषिकेशी, काय करू मी उपचार, कोप मोडकी जर्जर, दरे दरे पाण्या माझी रांदिल्या कन्या, मोडक्याची बाजावरी वाकळांच्या शेजा, मुखशुद्धी तुळशी दळ तुका म्हणे मी दुर्बळ, काय करू मी उपचार, कोप मोडकी जर्जर. मला सांगा, ही परिस्थिती स्वतः अभंगामधून सांगणारे तुकोबाराय यांच्याकडे संपत्तीचं बळ आहे का? यांच्याकडे जर संपत्तीचं बळ असतं तर तुकोबारायांना स्वतःच्या पितृ तृप्त करण्याकरता दुसऱ्याच्या शेतामध्ये गहू काढू काढावा लागला नसता. स्वतःकडे असतं तर. यांच्याकडं संपत्तीचं बळ नाहीये. महाराजांच्या घरची ही परिस्थिती आहे. संपत्तीच्या बळानं महाराज बलवान आहेत का? नाही. हो, आता हा अभंग गोड आहे बरं का. राम महाराज आम्ही सदैव सोडके या अभंगामध्ये महाराजांजवळ असणारं भांडवल सुद्धा त्यांनी सांगितलं. काय सांगितलं भांडवल? महाराज म्हणले आमच्याकडे काय नाही, पण आमच्याजवळ आहे म्हणले भांडवल, पण जगाच्या भांडवलापेक्षा वेगळं आहे. आता टक लावून सगळे ऐका, कुठलं भांडवल आहे म्हणले? जसं महिला मंडळींकडे असतंय सोनं जुन्या काळात करून ठेवलेले पैशाच्या एफड्या, मुक्त मुख शेती, हे ए आमचं तसलं भांडवल अजिबात नाही. आमच्याजवळ थोडं भांडवल आहे, पण ते काय आहे ते सांगितलं तुकोबारायांनी याच अभंगामध्ये. झाली सकळ निश्चिती भांडवल सेन माती, झळझळीत भिंते वृंदावने तुळशीची. तुकोबाराय जवळ असणारं भांडवल काय हो? काय तुळस आहे का आपल्या दारात? हात वर करा बरं, कोणा कोणाच्या दारात तुळस नाही ते. तुळस नाही ते बरं का, सगळ्याच्या दारामध्ये तुळस आहे. बरं, दारात तुळस असून दररोज सकाळी उठल्याच्या नंतर पाणी घालण्याकरता आळस करणारे हात वर करा.
आ आपलं गाव सगळं संत आहे, संतांच्या विचारानं पुढे चालण्यात आहे. खरंच सांगतो का, या जगानं प्रत्येकाला परमार्थ घडण्या देवानं <coughs> फार मोठी व्यवस्था केलेली. कशी? मंदिरातच जाणं, कीर्तनच ऐकणं हा परमार्थ नाही हो. परमार्थासाठी खूप वेगवेगळे टप्पे आहेत आपला परमार्थ पूर्ण होण्याकरता. आपल्या दारासमोर असणारी तुळस किती महत्वाची सांगू का? धन्य ते सदन वैष्णवाचे, वैष्णवाचे, धन्य ते सदन वैष्णवाचे,
वैष्णवाचे धन्य ते सदन वैष्णवाचे,
जयाची द्वारी तुळसी वृंदावन, धन्य ते सदन वैष्णवाचे, धन्य ते सदन वैष्णवाचे.
जयाची द्वारी तुळसी वृंदावन, धन्य ते सदन वैष्णवाचे, धन्य ते सदन वैष्णवाचे.
जयाची द्वारी तुळसी वृंदावन, धन्य ते सदन वैष्णवाचे. झुलत जरी येणार असलं, कोण त्या घरात राहणार? झुलत येतंय. झुलत म्हणजे भजनाच्या तालात, भजनाच्या तालात नाही, झुलत येऊ द्या, पण त्याच्या दारासमोर काय तुळस आहे. आणि त्याची पत्नी सकाळी उठल्याच्या नंतर तुळशीला पाणी घालते, तुळशीची पूजा करते. अशा सुद्धा घराला संतांनी सर्टिफिकेट देऊन टाकलं. काय? धन्य ते सदन वैष्णवांचे. महाराजापेक्षा भारी. महाराजाचं घर आहे का ते? अजिबात नाही. महाराज वेगळे, गायक वेगळे, वादक वेगळे, पण वारकरी संप्रदायामधली <coughs> उत्कृष्ट पदवी काय? वैष्णव. डायरेक्ट त्याला हे वैष्णवाचं घर आहे म्हणून सर्टिफिकेट. आता काही असे नगयत महाराज, एवढे संत महाराष्ट्राच्या मातीमध्ये झाले, एवढी संतांनी शिकवण सांगितली, पण असे काही काही नगयत यांच्या दारात समोर तुळशीचं वृंदावन नाही, अशा आहेत. मग त्यांना काय, त्यांचं घर घर नाही बरं का, नाही ते स्मशान ग्रह जाणार. त्यांचं घर म्हणजे मसनवट आहे. या तुळशीचा अधिकार किती मोठा आहे तुम्हाला सांगतो. नाथ महाराजांनी जोग महाराजाच्या भजनी मालिकेमध्ये या तुळशीचं महत्व सांगताना बडे बरेच अभंग निर्माण केले बरं का. देवाच्या मंदिरात तुम्हाला जायची गरज नाही. स्वतः देव सांगतो, बाबा माझ्या मंदिरामध्ये येऊ नका, माझ्यासाठी यज्ञ वगैरे करू नका, फक्त काय करा,
भावे तुळशी दळ पाणी जोडा हात, म्हणावी पतित वेळोवेळा.
म्हणावी पतित वेळोवेळा,
भावे
वेळोवेळा म्हणावी पतित वेळोवेळा.
भावे तुळशी दळ पाणी जोडा हात. बस एवढी क्रिया करायची, बाकी काही करण्याची गरज नाही. स्वतः देव सांगायला लागतो, देवाशी प्रिय तुळशी पान नोहे कारण यज्ञाचे संतुष्ट होय नारायण, अर्पिता तुळशीचे पत्र. हो, एवढा एवढं महत्व कशाच आहे? तुळशीच. पण काय करावं, काय केलं, काय पाणी घालून आमचा काय फायदा होणार आहे, अशा म्हणणारे सुद्धा माता माऊली आहेत. असं जर कोणी म्हणत असेल तर त्याचा लाडक्या बहिणीचा हप्ताच पडणार नाही असं म्हणणारे कोणी जरी असेल. मग ते सगळं ओके असले तरी ते बँकेतल्या ओ केवायसी करा या, बरं केवायसी केली, पैसे येणार पण चुकून दुसऱ्याच्या खात्यावर जाणार, असं करत. काय सांगतो तुम्हाला, ज्ञानोबारायांनी गोड उदाहरण दिलं, म्हणे तसं वाटतंच हो का. काही काही लोक फायद्याचा विचार करतात. आता ज्ञानोबारायांचे एक ओवी आहे, त्याच्यामध्ये ज्ञानोबाराय म्हणतात, बाबा तुळशीच्या झाडा जो दुरुनी धापे शिंतोडा, तो द्राक्षाची या बुडा दुधची घाली. तुळशीचं झाडच आहे आणि द्राक्ष आपल्या दारात वाहिलेलं पाणी असताना सुद्धा काही काही लोक तुळशीला पाणी सकाळी उठल्याच्या नंतर घालत नाहीयेत. आणि काही काही लोक, तुमचा बाजार सोनपेठचा असेल, गंगाखेडचा असेल, परळीचा असेल, कुठला, तुळशीला पाणी वाहत आहे पण तुळशीला पाणी घालत नाही. आणि काही काही लोक बाजारात जाऊन दूध विकत घेतेत आणि ते दूध विकत घेऊन कशाला घालतेत? द्राक्षाच्या. त्याचं कारण असतंय, ओ खरंच आहे, कारण आहे त्याचं. द्राक्षाच्या <coughs> द्राक्षाच्या बुडाला जर आपण दूध घातलं तर एक एक गड कमीत कमी पाच पाच किलोचा झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याजवळ खिशात पैसे येणार, बरोबर आहे का नाही? काय फायदा तुळशीला पाणी घालून? काही फायदा आहे का? तुळशीला पाणी घातल्याच्या नंतर काय बाजारात पैसे येणार असं बऱ्याच जणांना वाटतं. द्राक्षाला दूध घातल्याच्या नंतर त्याच्यापासून मिळणारा फायदा दृश्य स्वरूपात आहे, पण तुळशीला पाणी घातलेला फायदा हा अदृश्य स्वरूपात आहे. हो, नाथ महाराजांनी गोड वर्णन केलं बघा. नाथ महाराज म्हणतात, जोडोनी या पाणी वंदा तुळशी निशी दिनी, द्वारे घालूनी वृंदावन वरी तुळशी बीजारोपण, तया घालता पाणी पाप नुरे मेदिनी. हो, तुळशीची एका जनार्दनी सेवा, तुळशीची सेवा एका जनार्दनी देवा, तुळशीची सेवा आम्हाला घडावी. तुकोबारायांजवळ संपत्ती नव्हती, होती का? बिलकुल नव्हती. संपत्तीचं बळ नाही तुकोबारायांकडं. मग महाराज तुकोबारायांकडे असणारी संपत्ती आम्हा घरी धन शब्दांचीच. तुकोबारायांच्या घरी असणारं धन म्हणजे तुकोबारायांच्या दारातली तुळस आहे. आणि आपल्या महिला मंडळाला लय नाद असतोय, तुझ्याकडे किती तुळ आहे ग, माझ्याकडे किती तुळ आहे ग, अमुक अमुक असलं विचारण्याचा भरपूर महिला मंडळाला छंद असतो. तुम्ही जर महिला मंडळी एकमेकी चर्चा करीत बसलेला असताल तर बघायचं कामच नाही. गावात एखादी काही एखादी घटना घडू द्या, त्या घटनेचा प्रचार जर सगळ्यात मोठा कोणाकडून होत असेल तर तो कुणाकडून होतो?